चला चला, रस्ता माहिती झालाय तुला. चला चला, पटापटा निघा, कमी जाऊ पुढं निघून. जाऊ दे मला पुढं. पाणी द्यायचं काम चालू आहे. हा पहिला वाफा झाला, दुसरा वाफा झालाय आणि या आठवड्यात दुसऱ्यांदा पाणी देऊ राहिलंय. आणि धणे होते ना, धणे उपटून नेलेत, काढले ते. आई आत्ताच घेऊन गेली. काका पाणी देऊ राहिले. हा झालाय पहिला वाफा. तर बंद केलंय त्यांनी. साचीला आणायला जायचंय. एकदम संध्याकाळी पाणी देऊ राहिले. तर सगळे हे जे तर कोथिंबीर होती म्हणजे धने, हे सगळे धने उपटून नेले. आणि आपलं मिरचीचं झाड बघा, मिरचीचं झाड एवढं मोठं झालंय. ही लसणाची पात. याला तिळाला नाही द्यायचं काका? या तिळाला पाणी नाही द्यायचं?
कशाला?
हे तीळ हावरी.
नाही नाही,
मग आता पण मग आता याला फुलं यायला लागले ना. काय जाऊ दे, एवढ्या एवढ्याशा बापाने काय केलं बरं, होऊन जाते तेवढंच. आता त्याच्यात आम्ही निंदला पण होतं ना, मग एवढ्याने काय झालं बरं. मी देऊ का पाणी? तुम्ही साचीला घेऊन या. ये इथं काय लावायचं काहीच नाही ना.
इकडे याला देतो मी याला.
गवारीचं, गवारीला मग हां
गौरी शंका नाही काढून. गौरी शंका नाही काढून म्हटलं.
का बरं? एवढं एवढं तर आहे ते. हे आले गवारीच्या शेंगा आपल्याला. अजून लय कवळ्या कवळ्या येते. काढू काय? होईल तेवढी भाजी, जेवढी होईल तेवढी नेते. अगं काय मस्त कवळ्या कवळ्या लुसलुशीत. आणि अशा भाज्या छान तव्यावर लय भारी लागत, अख्ख्याच्या अख्ख्या टाकून खाल्ल्यावर. बघा एवढ्या काढल्या शेंगा मी, एवढ्या एवढ्या रोपट्यामधून कवळ्या कवळ्या मस्त अशा लुसलुशीत. अशा लुसलुशीत खायला कोणाला, अशा कवळ्या कवळ्या शेंगा खायला कोणाला आवडतात बरं? उठा.
काकांचं पाणी चाललंय द्यायचं आता. हा वाफ्याला द्या, मी देते भरू भरू द्या, मी भरू भरू देते माती.
पाय बरं पाणी कुठं गेलं?
पाणी गेलं असं ना आता थांबा मी आले जाऊन. वटच्या वाफ्यापर्यंत आलं आलं आलं. आणि ती आत्ताच फिटिंग करून घेतली होती. आता आपल्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे जवळजवळ आता आहे पाणी बघा हे इथपर्यंत आपल्याला बोरचा पाण्याचा सहारा आहे, नाही तर काय. आता बराचसा दाटसर झालाय हा भुईमुग. पहिला किती हे होता. गेलं गेलं गेलं. देऊ का मी पाणी? कसं द्यायचं तर ते मी आणली नाही फावडी बिवटी काही करायला. दे इकडे, चला भरून देते. हे इकडच्या मातीचं नाही व्हायचं का? दे इकडे ते, ते माझ्याकडं, मग मी भरून देते टपकन. दे चला ये.
इकडे फुटल तोपर्यंत.
ते तर आहेच आहे, मग आता काय करा. आणि जे धणे होते ते धणे आत्ता काढून घेतले. काका सकाळपासून धणे उपटत होते, आज दिवसभर शेतात आहे काका.
काय रे, फुटलं काय ना मध्ये.
हा ते आता मध्ये मध्ये फुटणारच. असं गार गार वाटतंय पाण्यामध्ये.
ते पाणी पाय बरं पुढं गेलं.
हे मधूनच इथून आलंय, फुटलंय ते मध्ये भरलं जाते. अजून अजून आलंच नाही. हे ते तिथपर्यंतच आहे ते काय याच मध्येच काय मला गोंजारा मध्येच चालत. हे इथपर्यंत राहिले अजून अजून हा एवढा राहिलाय हे इथपर्यंत. बघ किती मस्त चहा चहा बघ ग पिल्ली, कसा चहा चालू आहे. कसा चहा वाहू राहिला एकदम कलरचा बघ. तांदूळख्याची भाजी भरपूर इथं. हे बघ. हा एवढीशी निघाली, एवढीशी निघून काय होणार. सगळे ते मोटर बंद करून सजीला आणायला जायचं आहे. मग मी दिलं असतं. पाणी देऊ का म्हटलं? का हो काका, पाणी भरायचं म्हणते का पाणी द्यायचं म्हणते आपल्या इकडं?
पाणी भरायचं, पाणी द्यायचं,
पण इकडे ब- शब शब्दशा भाषा काय?
पाणी भर नाही.
नगरी, नगरी भाषा. पिकांना
राहिलं थोडं.
कुठं राहील?
त्या इथं मध्ये फुटलं ना त्याच्या आहे. तिथं राहिलं ते.
मग इथं डबल देऊ, देऊ इथं डबल देऊ का मी
काय
पाणी?
येतो ना मी तिथे. किती राहिलं? पाच सहा वाजता.
हम्म, बघ सहा वाजेपर्यंत का? हम्म. पाहू बरं तांदूळ खायची भाजी सापडते का? अय्यो, चंदन बटवांची सगळी भाजी उपटून टाकली यांनी, काय ठेवली नाही चंदन बटवा. आपल्या तिकडचा जो मळ्यातला हरभरा तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे, सोंगून घ्यायचा आहे. तांदूळ खायची भाजी काही सापडली नाही, कारण हे निंदून घेतलं होतं त्याच्यामुळं काय तर काही सापडणार सापडलं नाही. आणि एवढे इथले जेवढे जेवढे धणं होतं ना, धणं सगळं उपटून आता घरी नेलं आहे. आता आता ते अलग करायचं मस्तपैकी आणि मग त्याचा मसाला बनवायचा, मस्त भाज्यांमध्ये वापरायचं. नाही कसं बसलंय की हे. आणि आपले हे जेवढं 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 तीळ आहे ना, पूर्ण तिळाला आहे ना फुलं आले. पण आता काय बहुतेक आता हे पाजरून पाजरून झालं तर ठीक. पाणी ह्या तिळाच्या रोपांना मस्त असं पोंगळे पोंगळे टाईप हे फुलं असे. आता इकडचं हा जो धण्याचा वाफा होता हा बंद केलाय, कारण आता इथलं उपटून नेलंय आणि डायरेक्ट ह्या इथून पडून आता हे इकडं असं गवारीला दिलं आणि इकडचं सगळं सोडलेलं आहे. हे बघा ती आकाशातली घार याच्यात दिसते का नाही? आलेत का कसाची घेऊन.
चष्मा कुठं पडला काय माहिती.
झालं का आता? कुठं तुमचा चष्मा पडतो?
आज नाही दुपारी मोबाईल पडला आणि त्याच्याबरोबर चष्मा गेला पडून.
मोबाईलही गेला?
नाही, मोबाईल सापडला.
मोबाईल कुठं सापडला?
मोबाईल तिथं पडला, तिथंच घेतला होता लगेच. सकाळी कडीत नव्हतं का त्यावेळेला?
इथं पडला का?
हम्म. तिथं पडला का कुठं पडला ते काही सापडत मला.
पॅन्टच्या खिशात सारखं डोळ्यामध्ये टाका भिंग,
ठेवायचं ना.
काय?
भिंगच टाका ना, म्हणजे चष्मा घालायचा प्रॉब्लेमच नाही.
हा हा.
ते डोळ्यामध्ये राहतं ना, ते काय राहतं त्याला काय म्हणते भिंग. चष्मा इथं कुठं शोधायचा सापडलं.
याला किती आयुष्य काय यांना यांना किती आयुष्य काय माहिती?
हं हे काय उगलंच आहे ना आयुष्य.
नाही का पाणी
हं? ते गबाळ उगतच राहते. आता चार पाच दिवसांनी द्यायचं का?
ऊन पडायला लागले
हा ना, ऊन आता कडक कडक पडायला लागले, त्याच्यामुळे वाळत आहे आता हे असं झालंय ते. आता किती काढलं तर ते येणारच आहे, मग यावंच लागेल ना गाबाळ काढायला. आता हे पाणी दिल्यावर सारखं चार पाच चार पाच दिवसांनी म्हटल्यानंतर पुन्हा यावंच लागणार आहे. ते तिकडे राहिले ना द्यायचं, ते देऊन
ते आता उद्या देऊ ना, उद्या द्यायचं सकाळी परत
एकदा डबल कवर डबल
डबल. मग ते काय ते पाणी इकडं ते मुरुम आहे ना थोडं मुरुमट, पाणी जिरवतं चांगलं डबल दिल्यावर.
त्याच्यामुळं. हां का, हा ना, यांनी हे धणं राहिलं यांचं उपटून न्यायचं. हे असं भरलं इथं, तसं ते आता लावू राहिले. इकडचा वाफा भरलाय, तर इकडचा चालू आहे. म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि तो लसूण सहा. आणि माझी पिल्ली पहा, पिल्ली आहे, पिल्ली मस्त मज्जा घेते. आहे धण्याला धणे असे सगळं वाळून जातं आणि त्याच्यामध्ये जे बी आहे ते असली असतं धणं. आणि आणखीन ते वाळत घालतील आणि मग नंतर ते बाजूला करायचं झोडपून झोडपून, नाही तर काय हाताने काढायचं. पिल्लीची काय लगबग असते काय माहिती, कसला वास घेते काय करते. काका इथं कुठलं येतं इथं? काय टोकरी आणली नाही, काही आणली नाही, म्हटलं तर काय लागत नाही तर कशाला. फुटला इकडं. इथला हाताने आता माती टाकून आणि काय करतात. चला तर हे भरलं तर हे इकडून आता इकडून जाऊ राहिला हा शेलवा आहे टाईप. घेते माझी बाई.
आता हे भरले ते असं गार गार वाटतंय मस्त. तिने याला एकदम सोडलंय का? हे पाय इथून भरून हे गेलं, इकडं आलं हे. किती मस्त असं छान डोळ्यांना खूप सुखावतं बरं का हा रंग. आणि मला हा खूप कलर आवडतो, हा हिरवा. हिरवा म्हणजे पोपटी हिरवा. आता देऊ राहिले ते तर तिकडचं इकडचं झालं का झालं. हे पक्ष्यांसाठी लावलं होतं, पार वाऱ्यानी पार कसं करून टाकलं याला. असं वारं राहतं, पार गेलं त्याचं कामात ना, चिरफाडा चिरफाडा झाला, एवढं वारं राहतंय. काकांचं पाणी भरायचं काम चालत आणि उपटायचंही काम चालत असं आहे. ती सवय पडली का हे असं बसवत नाही. त्यांनी त्यांचं पाहिलं का आपणही काढून घेतो जिथं दिसल तिथं. पिल्लीला काय वाटतं की पाणी निघालं का त्याच्यातून किडे तरी निघतील, म्हणून ती ना इती हुंगत बसती, पाहती पाण्यामध्ये. तर लावलंय आता हाच पुढचा वाफा पर्यंत आलो म्हणजे मग आता हा एकच राहिलेला आहे. आता हा वाफा झालाय, आता इथं त्यांना बंद करायला लावून दिले. आता हा राहिला हा एकच. आणि ही लसणाची पात, लसणाच्या पाती अशा आम्ही घेऊ राहिले आणि अशा अशा अशाच खाऊ राहिले. याला काही फवारा मारेल नाही काही नाही. मला तर अक्षा बनवायचा आहे, पण हे एवढा तर निब्बर होत चाललाय, याची बनतील का बरं सांगा बरं. मला आहे ना तो प्रकार करायचा. लसणाचं लसणाचा वापर घेतलाय करून, आणि लसणामध्ये मला सापडले ते एवढे धन, फुला फुलांमधून हे धन तयार झालं. आणि चिकूचे झाड आहे आपल्या घरापाशी, चिकूचे झाडं, पुन्हा जांभळाची झाडं, कोकिळा भरपूर, भारद्वाज, काय काय कोणकोणते पक्षी, आणि जे जे कधी कधी पाहिले पण नाही आहे मी ते ते पक्षी पाहायला भेटतात. निळे पांढरे, निळे पांढरे, काळे, जांभळे, अरे बापरे किती रंगछटामध्ये भरपूर असे पक्षी पाहायला भेटतात. आणि आपल्या इथं फळांचे झाड आहे ना, काय आता ते पक्षी खाऊनच जातात, काय म्हणता येत नाही. झाली काकांनी केली बंद आता. काय हा वाफा आता येईल जसं येईल तसं, ओ हा जसं येईन तसं आता भरला जाईन. हा एवढाच राहिला होता. अय्या. झालं आता आपलं हे पाणी झालंय ते भरून, आणि पुन्हा चार दिवसांनी द्यायचंय. नाही उद्या द्यायचं ना पाणी पुन्हा.
उद्या पाच वाजता द्यायचं थोडं. नुसतं आपलं म, निम्याच्यावर आलं का पा बंद करायचं. हे रे तिथपर्यंत आलं का थोडं दहा बारा फूट का बंद करायचं.
हम्म. हा उद्या मी आहे का नाही काय माहिती, बघू उद्याची गोष्ट.
इकडं पाणी जास्त आपोआप येऊ देत नाही, इकडं लय साचत पाणी.
हम्म.
हे.
हे एकदा फुटलं होतं. चला झालंय आता आपलं हे पाणी भरून. चला आता मी चालले घरी. मेरे पीछे पीछे आ गई पिल्ली. पिल्ली आली, पिल्ली आली. चला चला मग उचलून घेऊ का काय? चालली आता माझ्या पुढं पळत, तुला सांगावं नाही लागत, माझ्या पुढं पळत पळ लवकर चल. पळायचं असेल तर पळ, नाही तर मग चल. कसं उड्या मारत आहे हरणावानी, हरणावानी उड्या मारतय. कसं मारताय उड्या, कसं मारली ग उडी, कशा उड्या मारत चालत. <laughs> एवढं मस्त आपण शेंगा तोडून आणलेले झाडावरच्या भारीपैकी असं कवळ्या कवळ्या आणि छानपैकी तव्यावर होऊन जाते, तिखट मीठ लावून आणि मीठ मीठ मिरची टाकून छान होती ना अशा. म्हणजे पुरतं झाले ते तोंडी लावण्यासाठी तर भरपूर झाले. हे बघ शेंगा बघ, एवढ्या आणल्या आणल्या मी सगळ्या तोडून.
चांगलं झालं आल्या का छान?
आणि काय आहे की नाही?
चांगलं आहे खाऊन.
हां
कशा तोडलाय फार वडून घे.
बरोबर.